नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या नवरात्र सुरू आहेत आणि आज आहे नवरात्राची पाचवी माळ. या नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवतीची सेवा आपण करत असतो, ज्यात प्रामुख्याने महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीनही देवींचे नवरात्र या 9 दिवसात साजरे होत असतात. यात प्रामुख्याने माता सरस्वतीचं पूजन करून कृपा आशीर्वाद घेण्याचा जो दिवस आहे तो म्हणजे ललिता पंचमी, ज्याला आपण पाचवी माळ असे सुद्धा म्हणतो. अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी ललिता देवीचं पूजन केलं जातं. यालाच उपांग ललिता व्रत असेही म्हणतात. या ललिता देवीच्या पूजनामुळे विद्या, धन, संपत्ती, प्रतिष्ठा यांची प्राप्ती होते. या ललिता पंचमीच्या अनुषंगाने जे विद्यार्थी दशेत असतील या सगळ्यांना सरस्वतीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आजच्या दिवशी माता सरस्वतीचं पूजन केलं जातं. दशमहाविद्यांपैकी एक मानल्या जाणाऱ्या या महात्रिपुर सुंदरीचे पूजन, ज्यालाच आपण ललिता पूजन असेही म्हणतो, जे ललिता पंचमीला केले जातं. आता या ललिता पंचमीला जे विद्यार्थी दशेत आहेत त्या सर्वांना, तसेच ज्यांना बुद्धीची आवश्यकता आहे अशा सगळ्यांनाच सरस्वती पूजन केल्याने फायदा होतो. सरस्वती पूजन करताना साध्या सोप्या पद्धतीने पूजन कसं करावं यासाठी मार्गदर्शक म्हणून प्रत्येक स्वामी सेवा केंद्रात मिळणाऱ्या सरस्वती संचाचा उपयोग होतो. हा सरस्वती संच कोणत्याही दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात सहज उपलब्ध होतो. त्या संचाचा वापर करून सरस्वती पूजन विद्यार्थ्यांकडून करून घ्यावं. देवांच्या बीजमंत्राचे महत्त्व असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध आहे. सरस्वतीचा बीजमंत्र असलेले ऐम हे अक्षर या ललिता पंचमीच्या दिवशी ज्याला ज्याला बुद्धीची गरज आहे अशा प्रत्येकानेच जिभेवर लिहावा. मग हा जिभेवर लिहिताना दर्भाच्या काडीने अथवा सोन्याच्या काडीने लिहावा. पालकांनी आपल्या मुलांच्या जिभेवर मधात सोन्याची काडी अथवा दर्भाची काडी बुडवून हे अक्षर लिहावे. हा सरस्वतीचा बीज मंत्र असल्याने मुलांना वाचा सिद्धी प्राप्त होते, म्हणून या मंत्राला विशेष महत्त्व आहे. सरस्वतीचं पूजन करताना सरस्वतीला पिवळ्या फुलांनी पूजन करावे व सरस्वतीचे स्तोत्र मंत्र अवश्य म्हणावे. या सरस्वती मातेच्या पूजनात दूध, साखर, केळी यांचा नैवेद्य द्यावा आणि मुलांकडून विविध स्तोत्र मंत्र म्हणून घ्यावे. तसे पाहता नियमित स्तोत्र मंत्र म्हणणे फायदेशीर ठरते, ज्यामुळे मुलांची बुद्धी तेज होते व स्मरणशक्ती वाढून अभ्यासात प्रगती होते. त्यासोबतच या आध्यात्मिक सेवा असल्यामुळे या सेवांच्या माध्यमातून मुलांना फायदा होऊन त्यांच्यात असलेली नम्रता वाढीला लागते. म्हणून आपल्या मुलांना या आध्यात्मिक सेवेत सहभाग कसा होईल याकडे प्रत्येक पालकांनी लक्ष दिले पाहिजे. नाहीच काही तर पूर्वापार आपल्या संस्कृतीत सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी अथर्वशीर्ष, रामरक्षा यांचे पठण करून घेतलं गेलं पाहिजे. तसे म्हणता संस्कार हा कुठल्याही एखाद्या वस्तूसारखा नाहीये की जो मुलांना दिला की लगेच त्यांच्यात रुजेल. तो थोडा थोडा करून पालकांनी आपल्या आचरणातून मुलांना द्यायची गोष्ट आहे, ज्यामुळे मुलांमध्ये सुधारणा होऊन त्यांच्यातही हे संस्कार रुजतील. असो, या सरस्वतीच्या पूजनात ज्यांच्याकडे संच असेल त्यांना रेडीमेड सरस्वतीचे चित्र सहज उपलब्ध होईल.
ज्याचं पूजन तुम्हाला करता येईल. सरस्वतीचं यंत्र तेही या ठिकाणी उपलब्ध असेल, त्याचंही तुम्ही पूजन करू शकतात. मात्र ज्यांच्याकडे हे सरस्वती संच उपलब्ध नाही आहेत, मग त्यांनी पूजन कसं करावं? तर त्यांच्यासाठी एका पाटावर एक किंवा एका पाटीवर किंवा एखाद्या कागदावर सरस्वतीचं चित्र काढावं. त्या चित्राची सरस्वती माता म्हणून पूजा करावी. पूजन केल्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य वर सांगितल्याप्रमाणे द्यावा आणि मुलांकडून सरस्वती मंत्र स्तोत्र ते म्हणून घ्यावेत, ज्यामुळे मुलांची बौद्धिक क्षमता वाढीला लागण्यास मदत होईल. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे ललिता पंचमीच्या दिवशी ललिता त्रिपुर सुंदरीचं पूजन केलं जातं. ललिता त्रिपुर सुंदरी ही पार्वती मातेचंच एक रूप आहे, ज्याला दशमहाविद्यांमधील एक प्रमुख देवता म्हणून देखील मानले जाते. अतिशय मनमोहक आणि सुंदर असं भगवतीचं रूप, ज्याचं पूजन केल्याने मनुष्याला अनेक लाभ संभवतात. या ललिता देवीची उपासना अनेक गोष्टींसाठी लाभदायी मानतात. या ललिता देवीचा जन्म जो आहे तो स्कंद पुराणात वर्णित आहे. पौराणिक दाखल्यानुसार ज्या वेळेस भगवान शिवांनी कामदेवाला क्रोधाग्नीत जाळून भस्म केले, तेव्हा त्या राखेपासून गणेशाने एक पुतळा तयार केला व त्या पुतळ्याला सजीव केले. मात्र त्या पुतळ्यामध्ये काही प्रमाणात क्रोधाचा अंश शिल्लक राहिला आणि त्यामुळे अतिशय उग्र स्वरूपाचा तो दिसू लागला. ज्या वेळेस ब्रह्मदेवाने या पुतळ्यास बघितले, त्यावेळेस ब्रह्मदेवाच्या मुखातून भंड भंड असे शब्द बाहेर पडले आणि हाच तो भंड मोठा झाल्यानंतर अतिशय क्रूर आणि दुष्ट असा असुर बनला आणि तो भंडासूर या नावाने ओळखला जाऊ लागला. त्याने अमरत्व मिळावे म्हणून गंगेकाठी घोर तपश्चर्या केली आणि भगवान शिवांकडून अमरत्वाचा वरही प्राप्त करून घेतला, ज्या वरामुळे तो अतिशय उन्मत्तपणे वागू लागला आणि देवादिकांना त्रासही देऊ लागला. त्यावेळेस इंद्रदेवालाही स्वतःचे आसन जाण्याची भीती वाटू लागली. त्यावेळेस नारद मुनींच्या मार्गदर्शनाने एक महायज्ञ करून पराशक्ती देवीला प्रसन्न करून घेतले आणि या पेटत्या यज्ञातून एक दिव्य महाचक्र वर आले आणि या महाचक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी असलेली देवी निर्माण झाली. ही देवी म्हणजेच ललिता देवी होय, जी ललिता देवी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या महातेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या उन्मत्तपणामुळे होणारा त्रास वर्णित केल्यानंतर देवीने भंडासुराचा नाश करण्याचे आश्वासन दिले. ललिता देवीने या भंडासूर दैत्यासोबत 4 दिवस घनघोर असे युद्ध केले आणि 5व्या दिवशी भंडासुराला आणि सर्व दैत्यांनाही ठार केले. तो 5वा दिवस म्हणजेच ललिता पंचमी. या ललिता पंचमी देवीचे सहस्रनाम स्तोत्र ब्रह्मांड पुराणात लिखित आहे. या ललिता पंचमीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या सेवांमुळे मनुष्य जीवनाला सुख समृद्धी प्रदान होते. त्याबरोबरच अनेक व्याधींपासून मुक्तताही मिळते, ज्यात प्रामुख्याने या ललिता देवीला हृदयाची देवी असेही मानतात. म्हणून ज्यांना कोणाला हृदयाचा त्रास असेल अशा व्यक्तींना ललिता सहस्रनाम स्तोत्र किंवा ललिता पंचक स्तोत्र वाचण्याचा सल्ला दिला जातो. ज्या व्यक्तींना डोकेदुखीचा त्रास असेल, अर्धशिशी असेल किंवा मायग्रेनसारखे दुखणे असेल तर अशा वेळेला ललिता सहस्रनाम डोक्यावर हात ठेवून वाचन केले जाते, ज्यामुळे या त्रासातून व्यक्तीची मुक्तता होते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला अचानक खूप ताप भरला असेल तरी देखील ललिता सहस्रनाम स्तोत्र वाचनाचा सल्ला दिला जातो. असे हे बहुगुणी स्तोत्र ललिता पंचमीला श्रीयंत्रावर कुंकुमार्चनासाठी वापरले जाते, म्हटले जाते. या श्रीयंत्रावरील मुख्य देवी ललिता त्रिपुर सुंदरी असल्याचे म्हटले जाते. म्हणून या ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्रनामाने कुंकुमार्चन अवश्य करावे. या ललिता देवीचे पूजन केल्यानंतर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्यानंतर श्रीयंत्राला किंवा कुलदेवीला 48 दुर्वांची जुडी वाहिली जाते, ज्यामुळे देवीची कृपा आपल्या कुटुंबावर कायम राहते. या दिवशी व्रत आणि पूजन केल्याने वैवाहिक जीवनात जर काही अडचणी असतील किंवा काही अडथळे असतील तर आयुष्यातील हे अडथळे दूर होण्यासाठी मदत होते. व्यक्तीला सर्व रोग आणि दुःखापासून मुक्तता मिळते. असे हे प्रमुख ललिता पंचमीचे व्रत मानले जाते. व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते आणि संततीचे सुख प्राप्त होते. जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेतल्यानंतर व्यक्तीला शेवटी मोक्षाची प्राप्ती देखील होते. ललिता पंचमी हे व्रत धनप्राप्ती, विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छापूर्ती होण्यासाठी केले जाते. या दिवशी स्त्रिया रात्री जागरण करून देवीची उपासनाही करतात. थोडक्यात सांगायचे झाले तर ललिता पंचमीच्या पूजनाने, ललिता देवीच्या पूजनाने किंवा श्रीयंत्राच्या पूजनाने सर्व प्रकारच्या विघ्नांपासून मनुष्याची मुक्तता होते आणि संकटांपासून देखील सुटका होते. मनुष्य जीवन सुख आणि समृद्धीने संपन्न होते. मानसिक शांती मिळून आत्मविश्वास वाढीला लागतो. विद्यार्थ्यांची आजच्या व्हिडिओमधून आपण ज्या गोष्टी बघितल्या त्यानुसार विद्यार्थ्यांकडून सरस्वतीचं पूजन करून घ्यावे. सोबतच विद्यार्थ्यांच्या जिभेवर मधाने, दर्भाच्या काडीने ऐम हा सरस्वतीचा बीजमंत्र लिहून घेणे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे, त्यासाठी ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणून कुंकुमार्चन करणे, तसेच विद्यार्थ्यांकडून सरस्वती संचाचं पूजन देखील करून घेणे, सरस्वती मातेचं पूजन देखील करून घेणे.
या महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून बघितल्या. अपेक्षा आहे व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेलच आणि आपल्याला फायदाही नक्कीच होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.